हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. दीप्तीज मॅजिक मसालामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. जेवणाची चव वाढवते ती म्हणजे चटणी आणि आज आपण बघणार आहे तीळ खोबऱ्याची थंडीसाठी मस्त अशी चटणी. ही चटणी अगदी तुम्ही वडापाव सोबत सुद्धा खाऊ शकता किंवा आपलं थालीपीठ असो, ठेपले असो, काही नाही झालं तर अगदी चपातीवर थोडंसं लाकडी घाण्याचं कच्चं तेल लावायचं आणि त्यावर ही चटणी भुरभुरून त्याचा रोल करून खायचा. अगदी मस्त असा नाश्ता इथे आपला तयार. चला तर मग मस्त अशा तीळ खोबऱ्याच्या चटणीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर एका कढईमध्ये आपण घेणार आहे एक वाटी तीळ. आता मंद गॅसवरती हे तीळ आपण छान भाजून घेणार आहे. चटणीसाठी इथे गावठी तीळच वापरायचे आहेत. मोठ्या फ्लेमवरती तीळ भाजायचे नाही, ते लगेचच करपले जातील किंवा आतून ते छान भाजले जाणार नाहीत. तर इथे तुम्ही बघू शकताय एक वाटी तीळ भाजण्यासाठी मला 7 ते 8 मिनिटं लागलेली आहेत. इथे तीळ आता छान फुलून तयार झालेले आहेत. तर एका प्लेटमध्ये आता हे तीळ काढून घ्यायचे आहेत. आता याच कढईमध्ये भाजायचे आहेत सुक्या खोबऱ्याच्या पातळ चकत्या. तर ह्या चटणीमध्ये थोडंसं खोबरं आवर्जून घालावं, चटणीला खूप छान टेस्ट येते. पाव कप खोबऱ्याचे काप आता थोडेसे कलर चेंज होईपर्यंत परतवून घेणार आहे. इथेही गॅसची फ्लेम अगदी कमीच ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता हे खोबरं भाजलेलं आहे आणि त्यानंतर आता तिळाच्याच प्लेटमध्ये हे खोबरं सुद्धा आपण काढून घेणार आहे. त्यानंतर आता याच कढईमध्ये आपण चटणीला छान लाल गडद कलर येण्यासाठी थोड्याशा काश्मीरी लाल मिरच्या परतवून घ्यायच्या आहेत. तर इथे मिरच्या घेतलेल्या आहेत 10 ते 12, तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा दुसरी तिखट मिरची सुद्धा याच्यामध्ये ऍड करू शकता. त्याचसोबत 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि पाव वाटी सुक्का कढीपत्ता घेतलेला आहे. आता हा कढीपत्ता धुवून चांगला वाळवून घेतलेला आहे, त्यानंतर तो इथे वापरलेला आहे. तर आता मंद आचेवरती आपण हे भाजतच आहोत. यातच आता घालायचं आहे अर्धा टीस्पून सैंधव मीठ आणि हे सर्व आपण छान परतवून घेणार आहे. मिरच्या इथे चांगल्या वाळलेल्या आहेत तरी सुद्धा त्या अगदी 2 मिनिटांसाठी परतवून घेणार आहे. त्यानंतर आता हे सर्व मिश्रण तीळ आणि खोबऱ्याच्या प्लेटमध्ये काढून घ्यायचंय. आता हे थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याची बारीक पूड करून घेणार आहे. आता हे मिक्सरमध्ये वाटताना अगदीच मिक्सर चालूच ठेवायचा नाहीये, पल्स मोडवरती चालू बंद चालू बंद करून ही चटणी आपण बनवून घेणार आहे. मिक्सर कंटिन्यू चालू ठेवला तर अगदी तिळातलं तेल निघून येईल आणि त्यानंतर चटणीचा अगदी गटका होईल. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त अशी सुट्टी तीळ खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. अगदी जेवणाची टेस्ट सुद्धा ह्या चटणीने खूप वाढते. तेव्हा फ्रेंड्स, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.